तर आज संडे मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे पावसाने. बघू शकता किती काळे ढग आलेले आहेत वरती. तर इकडे संडे म्हटल्यानंतर आज आहे आमच्या घरी चिकन. आज मी बनवणार आहे बटर चिकन. इकडे चपातीचं पीठ लावून घेतलेलं आहे. चिकनची आता तयारी करायची. इकडे कोणता तरी मूवी चालू आहे, जो आहे भुबूचा आहे. भुबूचा. भुबू आवडतात पण आणि भुबूला घाबरते पण आमच्या आधीला. हो ना आदू? आवडतात पण आता भुबूची भीती पण वाटते ना तुला? आपण आणायचं काय? घ्यायचं? किती क्यूट आहेत. हं? तर संडे मॉर्निंग चाललेली आहे, सकाळ सकाळी स्वयंपाकाची गडबड. इकडे बनवत आहे जिरा राईस. दोन वाट्या बनवलेला आहे. दुपारी थोडं जायचं आहे बाहेर, त्यामुळं पळवापळवी चालू आहे. डायरेक्ट सकाळी नाश्ता झाल्यानंतर इकडे मी स्वयंपाकाला लागलेले आहे. आज मला हेअर वॉश, त्यामुळे स्वयंपाक झाल्यानंतर मी बंद करणार हेअर वॉश.
हाय फ्रेंड्स, तर आमच्या स्कूलला सुट्टी आहे.
बोल, कुठे आहे?
हॅलो फ्रेंड्स, तर आमच्या स्कूलला सुट्टी आहे.
आज संडे, त्यामुळे सुट्टी. तर इकडे आता बनवून घेतलेला आहे जिरा राईस. फक्त ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि भरपूर जिरे आणि दोन वाट्या तांदूळ, असा हा जिरा राईस छान लागतो. मी सिम्पलच बनवते, जास्त मसाले भात मला खायला आवडत नाही. तर आलं लसूण पेस्ट मी थोडीफार अशी एक्स्ट्रा बनवून ठेवते, अशी छोट्याशा डब्यामध्ये, कधीतरी इमर्जन्सी लागली तर. कमी प्रमाण, जास्त असं प्रमाण ठेवत नाही, बऱ्यापैकी एक दोन तीन वेळा यूज होईल अशी बनवून ठेवते ह्याच्यामध्ये. एकदा बनवले की. तर इकडं आहे आता जिरा राईस. इकडे थोड्या मुलींना खायचे होते स्वीट कॉर्न्स. चला आता चपाती, जिरा राईस, रस्सा, आणखी बटर चिकन. आज Sunday special. सो केसांना थोडंसं आता थोडा थोडा डॅन्ड्रफ झालेला आहे केसामध्ये. तर आता एक छान असं टोनर बनवणार आहे. एक छान असं टोनर बनवणार आहे. तेल वगैरे काय रात्री लावलं नव्हतं. टोनर अप्लाय करायचं असेल तर तेल लावून नाही चालत. तर चलो, इकडे आता बनत आहे राईस. बटर चिकनची तयारी करून घेऊ आपण. तर इकडे घेतलेला आहे बटर चिकन मसाला, दोन मीडियम साईजचे टोमॅटो, आणखी इकडं चिकन दोन तीन वेळा असं वॉश करून घेतलेलं आहे. तर आता हे काय करायचं आहे, हा याच्यातला मसाला एका बाउलमध्ये घालून 1 कप दुधामध्ये मिक्स करायचा आहे. तर अगदी आपण पनीर टिक्का वगैरे कसं बनवतो तसंच सगळी सेम रेसिपी आहे. ह्या पाऊचमधला मसाला काढून 1 कप दुधामध्ये हा मिक्स करून घ्यायचा.
सेम ह्याची चव हॉटेलमध्ये कसं आपल्याला बटर चिकन वगैरे आपण खातो मिळतं तशीच आहे. तर ह्याच्यामध्ये कबर दूध घालून घेते. असं दूध मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याची पेस्ट करून घ्यायची. हे बघा, अशी छान पेस्ट पनीरची कशी बनते तशीच ह्याची पण अशी पेस्ट करून घ्यायची दुधामध्ये व्यवस्थित. अशी ती थोडा वेळ ठेवायची, म्हणजे ती चांगल्या प्रकारे दुधामध्ये मिक्स होतं. तर इकडे आता टोमॅटो बारीक कट, टोमॅटो कट करून घेते आणि मिक्सरमधून ह्याची प्युरी करून घ्यायची टोमॅटोची. असे दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेते आणि त्याची मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर हे डीमार्टमधून बटर चिकनचे पाऊच आणूनच ठेवते, एक दोन असे एक्स्ट्रा. तर छान छान लागतं. रेग्युलर चिकनपेक्षा पण कधीतरी काहीतरी वेगळं नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. चला अशी बनवून घेऊ आपण प्युरी. इकडे अशी मिक्सरला बनवून घेतलेले आहे प्युरी दोन टोमॅटोची. काय करते, मला हे डायरेक्ट पण बनतात आपल्याला मिठामध्ये हळदीमध्ये शिजवून टाकून डायरेक्ट करता येतं, पण मला रस्सा बनवायचा आहे, त्यामुळे आता मी हे चिकन कुकरला एक 3 सीटामध्ये शिजवून घेते. जे त्याचा स्टॉक निघेल त्याचा आपल्याला रस्सा बनवता येईल राईससोबत खायला. इकडे बनवून घेते. 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. थोडंसं जिरं टाकून घेते, तेल तापलं का नाही ओळखायला. जिरे, त्यानंतर ते सगळं चिकन ह्याच्यामध्ये टाकून घेते. थोडंसं मिठामध्ये आणि हळदीमध्ये भाजून झाल्यानंतर त्याचं मस्तपैकी असं स्टॉक बनवून घेऊ आपण रश्श्यासाठी. चला तेल तापलेलं आहे, चिकन टाकून घेऊ. 10 मिनटं चिकन हळद मिठामध्ये शिजलेलं आहे व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून 2 ते 3 सीटमध्ये चिकन आपलं शिजतं कुकरमध्ये. तर मुलांना आणि पाणी आणि रस्सा प्यायला देणार आपण असं तर मुलांना जास्त आवडावा म्हणून त्याच्यामध्ये थोडीशी धनेपूड, थोडीशी जिरेपूड ॲड करायची, म्हणजे रस्सा छान असा टेस्टी होतो. फक्त हळद आणि मिठामुळे नाही, मग ते हे जरा टाकले की मुलं पितात छान आवडीनं, त्यामुळे थोडी धनेपूड टाकायची आणि थोडी जिरा.
आणि काय होतं, छान टेस्ट येते त्याला, त्यामुळे मुलं छान त्याचं सूप आवडीने पितात. तर आता मी हे टाकून घेते धना पावडर, जिरा पावडर. तुमची मुलं जर ते अळणी पाणी पित नसतील तर नक्की ह्या दोन थोड्या थोड्या प्रमाणात टाकून बघा, छान रस्सा असा टेस्टी होतो आणि मुलं आवडीने पितात. मी आदूला नेहमीच हे असं रस्सा आणि पाणी बनवत असेल ना, हे मी टाकते ह्या दोन पावडर, छानच टेस्टीच होतो. फक्त हळद आणि मिठामुळे त्याला एवढी चव येत नाही आणि पाणीला, पण ह्या दोन पावडरीमुळे खूप छान चव येते. मिठामध्ये व्यवस्थित असते, तेलामध्ये चांगलं चरचरीत असं भाजलं पाहिजे. आता याच्यामध्ये घालू थंड पाणी. जितके आता एक पीस बुडतील तेवढंच पाणी घालायचं. कुकरमध्ये जास्त पाणी घालून चालत नाही, सगळं वरतीच येतं. त्यामुळे सगळे पीस असे आतमध्ये डीप होतील तेवढंच पाणी घालायचं. आता याला 2 ते 3 सीट करून घ्यायच्या, म्हणजे कसं छान चिकन शिजतं 2 ते सीटमध्ये. तर चला आता शिजल्यानंतर हे बटर चिकनची तयार करून घेऊया. तोपर्यंत चपात्या बनवून घेते हे शिजेपर्यंत, म्हणजे आपला संडेचा लंच होईल तयार. म्हणजे मला छान असं व्यवस्थित हेअर वॉश करता येईल. आवरून मग आता बाहेर जायचं, जरा थोडा काम आहे. तर चला आता इकडे शिजते चिकन, इकडे बनलेला आहे जिरा राईस. स्वयंपाकाच्या सुरुवातीच्या सगळ्यात आधी मी पीठ फिरवून घेते, कारण हातावरती पीठ मळतो ते आपल्याला अंदाज येतो किती मऊ झालेला आहे, किती घट्ट झालेला आहे, पण मशीनमध्ये अंदाज येत नाही. त्यामुळे मी स्टार्टिंगला पीठ फिरवून घेते, म्हणजे हे सगळं होईपर्यंत पीठ छान असं मुरतं ह्याच्यामध्ये व्यवस्थित. त्यामुळं सुरुवात माझी पिठापासूनच असते. पीठ व्यवस्थित आधी फिरवून घ्यायचं, त्यामुळे ते छान असं सॉफ्ट. तर चला चपाती बनता बनता थोड्या गप्पा मारू. काल आम्ही गेलो होतो घरं बघायला, घरं म्हणजे नवीन बंगले वगैरे. तर आतापासून जरा थोडी फार सुरुवात केली तर कुठेतरी आपल्याला जसं हवं असतं, छान सगळं प्रत्येकाचं स्वप्न असतं छान असा टुमदार बंगला असावा. तर आतापासून सुरुवात करूया म्हटलं तर रेट बाप रे बाप, अगदी 2 BHK म्हणजे खाली हॉल किचन आणि वरती 2 रूम बेडरूम, तर त्याचा रेट आहे 50 लाख 55 असं एरियाप्रमाणे रेट आहेत. हां, आउटसाईडला गेलं तर तुम्हाला 35 लाख म्हणा, 35 लाखापासून पुढे 35, 40, 45. पण असं टॉप एरियामध्ये थोडंफार चांगल्या एरियामध्ये बघायला तर 50 लाखाच्या पुढे 2 BHKचा रो हाऊसचा दर आहे. आणि 3 BHK म्हणजे खाली एक बेडरूम, हॉल, किचन आणि वरती 2 बेडरूम असं असेल तर त्याचे अगदी 60 लाखापासून पुढे, 60 पण शक्यतो नाही, 70 लाखापासून पुढे.
तर आम्हाला 3 BHKच बघायचं आहे, खाली छोटी एखादी बेडरूम वगैरे. तर सुरुवात करूया म्हटलं आतापासून. कुठे काय आवडलं, बजेटमध्ये बसलं तर घेता येईल, मुलं लहान आहेत तोपर्यंत. पण रेट खूप झालेले आहे. हा फ्लॅट घेतला तेव्हा काय GST वगैरे नव्हतं. खूप छान असा रिझनेबल, म्हणजे बऱ्यापैकी रेंजमध्ये हा आम्हाला बसलेला आहे फ्लॅट. तर हा घेऊन झाली 6 वर्ष, पण आताचे रेट बापरे बाप. तर आता थोड्या मुली लहान आहेत, काय खर्च वगैरे जास्त नाही आहेत, म्हणून म्हटलं थोडं धाडस होते का बघूया, ट्राय करायचं चालू आहे. असं मिळालं तर घेऊन टाकायचं, अगदीच काय ते धाडस पण केलं पाहिजे ते कसं पासूनच. तर त्यामुळे मी थोडासा तो व्हिडिओ टाकला होता. जस्ट असं रंकाळा साईडच्या एरियाकडे गेलो होतो. ॲड आता इन्स्टावरती वगैरे मी ते फॉलो केलेच आहेत, प्रॉपर्टीज जे दाखवतात त्यांना. तर रंकाळा साईडला गेलो होतो, बघूया म्हटलं. तर जसा एरिया तसं दर आहेत घरांचे. तर सुरुवात तर करूया म्हटलं. काय आता एखादं बसलंच बजेटमध्ये तर आपल्या चांगलं वाटलं तर घेऊन टाकायचं. पण आम्हाला रो हाऊस पॅटर्न थोडाफार माझं त्याच्याकडे कल कमीच आहे. मला 3 BHK म्हणजे खाली एक बेडरूम, वरती हॉल, किचन असेल तरी चालेल, असंच आमचं बघायचं चाललंय. पटला फुलेवाडी म्हणा, इकडे RK नगर, सरनोबतवाडी, तिकडे खूप छान छान अगदी छान असं रिजनेबल प्राईजमध्ये तुम्हाला 3 BHK 2 BHK सहज मिळून जातात. पण सिटीमध्ये थोडंफार कठीण झालेलं आहे. त्यातला भरपूर आहे, खूप छान छान सुंदर अशी घरं आहेत. तर सो बघूया, शेअर करूया म्हटलं तुमच्याबरोबर सध्याची काय परिस्थिती आहे. घरांचं खूपच अवघड झालेलं आहे, घर विकत घेणं, जागा विकत घेणं. जागेचं तर काय बोलण्याच्या पलीकडे दर आहेत. ते जागा घेऊन परत बांधून वगैरे खूपच ते पण जास्त कॉस्टली पडतं. तर सुद्धा बघू, आमचे 3 ऑप्शन आहेत, एक तर तयार किंवा जागा किंवा असंच एखादं जुनं असेल, जास्त जुनं नाही, असंच रिसेलचं असेल तर त्याला पण आपण डेव्हलप करू शकतो. तो पण एक ऑप्शन चांगला वाटतो मला, कारण जागा तर आपल्याला भेटतेच, जास्त असं जुनं पण नाही खरं बऱ्यापैकी. तर तसाही घेऊन त्याला काहीतरी डेव्हलप वगैरे करू शकतो आपण. असे 3 ऑप्शन ठेवलेले आहेत मी. बघू आता, आतापासून फक्त प्रयत्न चालू केलेले आहेत. बघू आता त्या प्रयत्नांना किती यश येतं, काय काय होतं, तर शेअर करूया बघूया म्हटलं तुम्हाला. काल गेले होते गडबडीनं असाच व्लॉग टाकला होता तो कालचा. सो चला पटपट आता आवरून घेऊ. स्वरा गेलेली आहे खेळायला, आदू आहे तिकडे हॉलमध्ये खेळत आहे. चपात्या करता करता मला एक जस्ट असं म्हटलं शेअर करा तुमच्याबरोबर. तुम्ही म्हणा अचानक कुठे गेली काय, तर आत्ता कुठे प्रयत्न आपण चालू केले तर आपल्याला हवं तसं गोष्टी मिळतील. गडबडीन वगैरे काहीतरी करायला गेलो, घ्यायला गेलो तर त्याच्यात काय गडबड करून अशा कामामध्ये काय उपयोग नाही. त्यामुळं चला इकडे आता बटर चिकन बनवून घेऊ आपण. पहिल्यांदा कढईमध्ये तेल टाकून घेते.
एक अर्ध तेल गरम झाल्यानंतर ही प्युरी टाकायची. जास्त असं कडकडीत गरम करायचं नाही तर सगळी बाहेर उडून जाते, त्यामुळं इथं असं झाकण तयारच ठेवायचं. टोमॅटो प्युरी टाकल्यानंतर उडतं जास्त ते, त्यामुळं चला तेल आपलं काय जास्त कडकडीत असं तापलेलं नाही आहे. नंतर गॅसची फ्लेम वाढवली तरी चालते मिक्स करण्यासाठी. त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं म्हणजे पटकन भाजते प्युरी, अगदी किंचित, कारण चिकन शिजवताना आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. गॅस वाढवून घेऊन चांगली प्युरी चरचरीत अशी भाजून घ्यायची, तेल सुटेपर्यंत भाजायची, नाहीतर मग ते आंबटपणा असा राहतो त्याच्यामध्ये. पण प्युरी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची टोमॅटोची. तर अशी पूर्ण हे तेल सुटल्यानंतर टोमॅटोला मग ह्याच्यामध्ये थोडी चटणी ॲड करायची आपली घरची लाल तिखट, पण हे थोडंसं सपक असतं, ज्यांना सपक खायला वाटते ते नाही केलं तरी चालेल, पण आम्हाला तिखट आवडतं, त्यामुळे मी त्याच्यामध्ये आपलं घरचं लाल तिखट ॲड करते. तर बघू शकता प्युरी अशी भाजून घ्यायची व्यवस्थित, त्याला आता सगळं तेल सुटलेलं आहे. लाल तिखट असं टाकणार आहे, जास्त पण टाकायचं नाही, त्यामुळे फ्लेवर चेंज होतो आपल्या लाल तिखटमुळं, ह्याचा फ्लेवर जाईल, त्यामुळे मी एकच चमचा ॲड करते लाल तिखट, फक्त कलरसाठी आणि तिखटासाठी. तर चला हे आता टाकून घेतल्यानंतर एक 2 मिनिटं पण ते परतवून घ्यायचं व्यवस्थित छान अशी पेस्ट एक 5 मिनिटाच्या तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं बास होते चांगली, त्याला पण तेल सुटेपर्यंत पेस्ट अशी परतवून घ्यायची. सुटलेलं आहे.
तर फ्रेंड्स, मला सर्दी झाल्यामुळे मी हा आळणी रस्सा खात आहे.
सर्दीवरती एकच उपाय,
होय,
गरमागरम आणि रस्सा.
आणि रस्सा.
तर चला इकडे आपलं चरचरीत असं आता भाजलेलं आहे. त्याला गॅसची फ्लेम अजिबात एक जास्त ठेवायची नाही, तर पूर्ण खाली चिटकते, एवढं असं चिकट चिकट असतं ना हा मसाला. तर गॅसची फ्लेम तुम्ही जर वाढवली तर सगळा खाली चिटकून बसणार, त्यामुळे थोडी मीडियम ठेवायची फ्लेम. आणि तिला आज बटर चिकन खायचं होतं म्हणून बनवूया म्हटलं. चलो तर गरमागरम जरा रस्सा तर इकडे एन्जॉय करू दे. तर इकडे बघू शकता हे अशा प्रकारे ह्याला तेल सुटल्यानंतरच हे छान लागतं, अगदी कच्चा ठेवायचा नाही, पूर्ण व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती चांगला भाजून घ्यायचा, चालूच होतो भाजल्यानंतर. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये पीस टाकून घेऊ चिकनचे व्यवस्थित असे, आणि हा सगळा मसाला ह्या पीसला लागतो. फक्त ह्याच्यावरती बारीक गॅस ठेवून प्लेट ठेवायची, चांगलं वाफवून घ्यायचं मसाल्यामध्ये, एक नंबर असं चवीला होतं. तर इकडे पटकन आता टॉपचा बनवून घेते रस्सा, म्हणजे आपला स्वयंपाक झाला सगळा रेडी.
सो चला आता भेटू आपण डायरेक्ट लंच. कसा आहे लंच वगैरे सगळं दाखवते. चेहरा किती ऑइली झाला बघू शकताय. डायरेक्ट सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट सगळं स्वयंपाक रूममध्येच असल्यामुळे आता छान स्वयंपाक बनला तर मस्त अशी आंघोळ करायची आणि करायचा लंच एन्जॉय. चला भेटतो आता आपण लंचला. पटकन इकडे आता रसा फोडणी घालून घेते. तर डॅन्ड्रफवरती खूप इफेक्टिव्ह असं टोनर मी घरच्या घरी बनवते, खूप इफेक्टिव्ह आहे. काय आहे कसं बनवते, एक दोन वॉशमध्ये डॅन्ड्रफ गायब होतो. घरीच बनवते. भरपूर शॅम्पू वगैरे सगळे ट्राय केले पण मला जास्त डॅन्ड्रफ होत नाही. स्वराला खूप डॅन्ड्रफ होतो, भयानक होतो तिच्या केसामध्ये. त्यामुळे आता हा घरीच उपाय केलेला आहे. असं लिक्विड टाईप असतं ते, आंघोळीच्या आधी एक 15 मिनटं लावून ठेवायचं आणि त्यानंतर हेअर वॉश करायचं. चेहऱ्याला पण अप्लाय केलं तरी चालतं, चेहऱ्यासाठी तर खूपच छान आहे ते. चेहऱ्याला पण एक 10 मिनटंच अप्लाय करून ठेवायचं. चेहऱ्यावरती परत आम्ही ह्याचा स्प्रे करते आधी असं छान. तर मी लावलेलं आहे, फक्त तुम्हाला दाखवायसाठी मी तर हे केलेलं आहे. सगळं अप्लाय करून घेतलेलं आहे त्याला मी. हे स्टोअर करून ठेवायचं नाही, एकदा बनवलं तर संपवून टाकायचं आहे. असं तयार फ्रेश वापरायचं. आणखीन हे छान असं टोनर, ज्याला कोणाला खूप डॅन्ड्रफचा वगैरे प्रॉब्लेम असेल नक्की मला कमेंट करून सांगा. ह्याचं मी तुम्हाला ह्याच्यावरती मी व्हिडिओ बनवेन किंवा तुम्हाला मी कसं बनवायचं ते सांगेन. पण खूप इफेक्टिव्ह, एक दोन वॉशमध्ये डॅन्ड्रफ गायब. त्याला पण अप्लाय केलं तर चालतं. छान असं छान.
मला जरा लाव ग.
ए नो, लहान मुलांना नाही, दीदीसाठी आणि मला.
लाव ना.
तुला काय डॅन्ड्रफ आहे?
आहे.
सो चला मी सगळ्या रूटना अप्लाय करून थोडासा मसाज करून एक 10 ते 15 मिनटं ठेवायचं आहे ते.
हेराचे.
आणखीन छान हेअर वॉश करायचं आहे माइल्ड शॅम्पू वापरून असं. तर भरपूर डॅन्ड्रफचा वगैरे प्रॉब्लेम असेल, ज्यांच्या केसावरचं असं शाईन नसेल, डल असतील केस, त्या ह्या टोनरनं, हेअर टोनर म्हणतात त्याला, मी घरीच तयार केलेलं आहे.
हे टोनेल.
तर त्यानं खूप शाईन येते केसांना, सिल्की होतात छान असं.
हे बघा. तसं.
तर मागच्या वेळेला दाखवलं होतं ते मी हेअर ग्रोथचं दाखवलेलं होतं, हेअर ग्रोथ शाईन वगैरे सिल्की. हे हेअर ग्रोथ नाही, हे डॅन्ड्रफसाठी स्पेशल आहे. ह्यानं फक्त डॅन्ड्रफ जातो आणि केस सिल्की आणि शायनी होतात. सो चलो पळवापळवी चालू आहे. आवरूयात आपण छान फ्रेश मस्त अशी आंघोळ करून घ्यायची.
मम्मा, मला जरा घाल.
एक 10 ते 15 मिनटं हे ठेवू, केसांना छान त्यांना मसाज करायचा आणि पटकन अशी
मम्मा, हात. मला जरा घाल ग.
आंघोळ करून घ्यायची. जास्त गरम पाणी घ्यायचं नाही केसांना, कोमट पाण्याने केस धुवायचे. चला छान असं मस्त अप्लाय करून झालेलं आहे.
मम्मा, मला पण
खाली इकडे पण अप्लाय करायचं आहे. इथे रफ होतात खूप केस आपले खाली, इथे शाईन जातं त्या मुळांना आणि खाली लेंथ अशी मस्त हे करायचे आहे. आणि हे ट्राय केल्यानंतर एक दोन वर्षामध्ये तुम्हाला लगेच आता रिझल्ट येणार आहे, याची मी 100% गॅरंटी देते. कारण मी स्वराचं हे मस्त होम रेमेडीज तयार केली, तर ह्यानं गायब झालेला तिचा डॅन्ड्रफ.
हात.
छान असं केस सिल्क शायनी हेअर ग्रोथ पण व्हायला मदत होते. सो चलो, नक्की कमेंट करा, ज्याला कोणी घरच्या घरी डॅन्ड्रफ घालवायचा असेल करू सांगा, छान असा व्हिडिओ बनवेन. सो Sunday special lunch, इकडे मस्त असं बटर चिकन बघू शकताय कसं सेम हॉटेलसारखं झालेलं आहे. इकडे कांदा, दही कांदा, इकडे चपाती, इकडे मस्त गरमागरम असा रस्सा, तांबडा रस्सा आणि इकडे जिरा राईस. सो आजचा आहे आमच्या इकडे Sunday lunch, special lunch. स्वराला पण खूप आवडतं बटर चिकन. कसं झालेलं आहे?
एक नंबर, मस्त टेस्ट झालेली Butter चिकनची, खूप छान.
Same. सेम टू सेम. आदू?
छान आहे.
छान आहे ना?
लोन.
खूप छान.
ओके, सो बातो आम्ही आमचा आता लंच एन्जॉय, नंतर भेटू. कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. बाय. खरोखर मारता खरं कानाखाली चपकर ना अजिबात बैलाचा काय देत्यासाठी. Game on start. अजिबात हारत नाही. जाऊ की जाऊ. इकडे चिकन, बटर चिकन जिरवायचं चालू बघा. हे बघा कसं खाल्लेलं जिरणार कसं. चला, इकडे संडे म्हटल्यानंतर काहीतरी उद्योग चालूच आहेत. तर इस्त्री पूर्ण खोलून ठेवलेली आहे. आता बघू, तिचं काहीतरी इस्त्रीचं शॉर्ट झालं होतं, शॉर्टला वायर झाली होती. तर आता इकडे सगळी इस्त्री खोललेली आहे. आता ती पहिल्यासारखी झाली तर बरं, नाही तर मिस्टरांचं काही खरं नाही. सो बघू आता इकडे काय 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 mechanical, electric engineer, <laughs> electric diploma झाल्यामुळे ते आता काय ते तिचा वापर तर केलाच पाहिजे. तर चलो आता बघू काय सक्सेस होतोय काय काय प्लॅन. इस्त्री आम्ही ही खूप वर्षापूर्वी घेतलेली आहे. खूप छान आमची चालली होती ही इस्त्री, पण अचानक त्याची वायर कट झाल्यामुळं बंदच पडली. तर बघू आता काय रिपेरिंग चालू आहे. घरी सगळी इलेक्ट्रिकची कामं आमच्याकडं स्पेशल इलेक्ट्रिशियन <laughs> आहे सगळ्या आमच्या वस्तू बिघडलेल्या सरळ करायला. त्यामुळे आम्हाला बाहेरून काय बोलवावं लागत नाही. इकडे हा पाऊस आता काय बाहेर जाऊ देतोय का नाही काय समजून झाले. अचानकच आता आज, काल पण असंच ह्याच वेळेला चालू झाला होता. तर आता काय पाऊस पडला तर बाहेर जायची इच्छाच आपली जरा बंद होते. गप्प झोपावंसं वाटायला लागलं आता अंथरूण घालून अंगावर छान घेऊन. पण बघू थोडा कमी आल्यानंतर जायचंच. संडे आहे म्हटल्यानंतर थोडं फिरणं झालंच पाहिजे.
तर बघू शकता इकडे आता मी आमच्या दुसऱ्या रूमच्या ह्याच्यातून हा व्ह्यू घेत आहे, स्वराच्या रूममधून असं. तर चांगलं थंड वारं सुटलंय.
ते काय होते?
आ गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
चलो, मिशन सक्सेसफुल. चालू झालेले आहे बॅटरी. हॅलो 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 करायचं. ती चालू झालेली आहे अशा पद्धतीने.
चांगली तापवून आणल्यासारखी.
स्वरा जरा टेस्ट करून बघ. स्वरा जरा टेस्ट. हॅलो हॅलो.
चांगली गरमा गरम.
हाय फ्रेंड्स, तर आम्ही आता चाललो आहोत बाहेर फिरायला. आधी लिफ्ट आलेली आहे आता, तो चलो.
सो चला, आज संडे, तर आम्ही चाललेलो आहोत आता एका मंदिरामध्ये, टेंबलाईवाडी इकडे आम्ही चाललेलो आहोत.
मग ना विचारते कुठले दवाखाना विचार.
तर तिकडे आता 8 दिवस यात्रा चालू होती. आता यात्रा आहे का नाही काय माहीत नाही, पण म्हटलं देवीचं दर्शन जाऊन घेऊ आपण. बरीच वर्ष गेलो नाही, खूप वर्षापूर्वी आम्ही तिकडे गेलो होतो. तर 8 दिवस तिकडची यात्रा चालू होती. सो आता तिकडून जाणार होतो आम्ही आमच्या फ्रेंडच्या घरी. तर चला, इकडे आदू झालेले छान असा पोण्या घालून तयार, खूप छान छान ड्रेस पण नवीनच घातलेला आहे, कॉट सेट घातलेला आहे आदिराने, छान असा डायमंडवाला.
आता मी आता माझं
आणि इकडे स्वरा छान छान असं सगळं घालून, हेअर क्लिप्स, ब्रेसलेट, चेन.
आणि बघा माझा कासव.
हे आमचं आदूच्या ह्याच्यातलं खेळणं आहे, कारमधलं टॉर्टॉईज. तर चलो
बघा आपल्या ताई मध्ये घेऊया.
जाऊ आता देवीचं दर्शन घ्यायला. खूप गर्दी आता, एक 8 दिवस तिकडची यात्रा चालू होती टेंबलाबाई देवीची. तर आता म्हटलं जाऊन आपण बरेच वर्ष गेलेलोच नाहीये, तर जाऊन असं दर्शन घेऊ. मी पण सिम्पल ड्रेस घातलेला आहे, टॉप, जीन्स. तर चला, पाऊस वगैरे काही नाही, बघू शकताय मस्त असं, कारण आज फोर व्हीलर घेऊन आलो ना, त्यामुळे पाऊस नाही आहे. टू व्हीलर आणली असती तर जोरात पाऊस आला असता. केस आजच वॉश केलेले आहेत, त्यामुळं व्यवस्थित झालेले नाही आहेत. तर चलो, स्वराच्या प्रोजेक्टचं आहेत, प्रिंट दिली आहेत तिकडे करायला, त्यामुळं मिस्टर गेले तिकडे प्रोजेक्टच्या प्रिंट आणायला.
चलो.
तर चला, तिथे मंदिराच्या इथे गेल्यानंतर परत व्लॉग स्टार्ट करते.